नमस्कार मंडळी, Marathi HUB या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गणगण गणात पोते. तर दररोज पूजा झाल्यानंतर आपण देवाला नैवेद्य अर्पण करत असतो. त्याचबरोबर सणावाराला देखील आपण देवाला विशेष नैवेद्य अर्पण करतो. पण हा नैवेद्य अर्पण केल्यानंतर याचं काय करायला पाहिजे आणि कोणत्या भांड्यामध्ये नैवेद्य अर्पण करायला पाहिजे याविषयीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण देवाला जो नैवेद्य अर्पण करतो तो धातूच्या भांड्यामध्ये म्हणजे सोने, चांदी किंवा तांबे किंवा लाकडी, मातीच्या भांड्यात अर्पण केले पाहिजे. असं म्हणतात की अर्पण केलेला नैवेद्य ताबडतोब अशुद्ध होतो आणि तो प्रसाद जितका शक्य असेल तितका लवकर ग्रहण करावा आणि इतरांना देखील वाटावा. त्यानंतर असेही म्हणतात की देवाला नैवेद्य अर्पण केल्यावर तो ताबडतोब काढून घ्यावा, अन्यथा विश्वसेनक, चंडेश्वर, चंडाशू आणि चांडाली नावाच्या शक्ती घरात येतात. त्याचबरोबर असंही म्हणतात की नैवेद्य खूप वेळ जर देवासमोर ठेवला तर त्यातून ते निगेटिव्ह एनर्जी सोडतात. त्यामुळे आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो लवकरात लवकर ग्रहण करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.